त्या रात्री गावात अचानक वीज गेली होती. शांततेत फक्त पावसाच्या सरी आणि दूर कुठेतरी कुत्र्याचं भुंकणं ऐकू येत होतं. रमेश घरात एकटाच होता, पण त्याला जाणवत होतं की कोणीतरी त्याचं निरीक्षण करतंय. एवढ्यात दरवाजा हलका आवाज करत उघडला गेला. "रम्या, झोपलास का? " वहिनीचा आवाज. रमेश चकित झाला. वहिनी एवढ्या रात्री? वहिनीच्या हातात एक पातळ शाल होती आणि केस थोडे भिजलेले. "भीती वाटतेय गं. वीज गेलीये ना, म्हणून आलो तुझ्याजवळ." रमेशचं हृदय धडधडायला लागलं. वहिनी खूप जवळ येऊन बसली. "तुला आठवतंय का, लहानपणी आपण कसे झोपायचो एकत्र? " वहिनी म्हणाली. रमेश गप्प होता. पण त्या क्षणात त्या दोघांमध्ये एक वेगळीच ऊब तयार झाली. त्या रात्री काहीतरी असं घडलं, जे त्यांचं नातं कायमचं बदलून टाकलं होतं.